अक्कलकोट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या आदेशाने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष इस्माईल फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कट्टर समर्थक हरिभाई देडे यांच्या सुविद्य पत्नी सविता हरीश देडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अक्कलकोट महिला तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष वर्षाताई शिंदे, सोलापूर जिल्हा निरीक्षक दीपालीताई पांढरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र सविता हरीश देडे यांना देण्यात आले. यावेळी सविता देडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वरिष्ठांनी मला महिला तालुका अध्यक्षपदी निवड करून माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे ती निश्चितच त्या पदाला अनुरूप असे कार्य मी करेन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अक्कलकोट महिला तालुका अध्यक्षपदी सविता हरीश देडे यांची निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, अक्कलकोट तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे यांनी फोनद्वारे सविता देडे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.